काव्याला मिळणार मान, नंदिनीला मिळेल का यश? lagnanatar hoilach prem ही मालिका खूप कमी वेळातच प्रेक्षकांची आवडती मालिका बनली आहे. या मालिकेतील काव्या आणि पार्थ यांची जोडी प्रेक्षकांना नेहमीच खिळवून ठेवते. यातच आता मालिकेच्या अपकमिंग ट्रॅकमध्ये वसुंधरा आत्याचं खरं रूप नंदिनी सगळ्यांच्या समोर आणणार आहे. त्यासाठी रम्याने तिला 24 तासांची मुदत दिली आहे. त्यामुळे घरातले सर्वजण अस्वस्थ झाले आहेत. तर काव्या आणि पार्थ देखील नंदिनीची बाजू पटवून घेऊन तिला मदत करण्याचा प्रयत्न करत आहे. त्यासाठीच ते वसुंधरा आत्यावर नजर ठेवत आहे. यातच आता वसुंधरा आत्या जेलमध्ये अनोळखी व्यक्तीला भेटण्यासाठी गेली आहे आणि त्याच्याकडे मदतीची मागणी करत आहे. तर अनोळखी व्यक्ती करेल का वसुंधरा आत्याची मदत आणि नंदिनीला पुरावे गोळा करण्यात मिळेल का यश, हे बघण्यासाठी lagnanatar hoilach prem ही मालिका नक्की बघा आणि असेच अपडेट बघण्यासाठी तुम्ही आमचं चॅनल Tellychakkar Regional याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.